मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ड यांचे मित्रांनो पदभरती सुरू आहे, त्याचे निकाल मित्रांनो लागत आहे. आतापर्यंत मित्रांनो ग्रुप सी चे गट क चे काही निकाल लागलेले आहेत आणि ग्रुप डी गट ड याचे मित्रांनो सर्व निकाल जे आहेत ते जवळपास लागलेले आहेत. तर मित्रांनो तो निकाल कसा पाहायचा आहे, तुम्ही जर आतापर्यंत पाहिला नसेल तर पीडीएफ तुम्ही कुठून डाउनलोड करू शकतात. त्यानंतर मित्रांनो विद्यार्थ्यांचं जे सिलेक्शन झाले त्याच्याबाबत आपण बोलणार आहोत, तसेच पुढील प्रक्रिया त्याच्याबाबत सुद्धा मित्रांनो थोडंसं आपण डिस्कस करूयात. तत्पूर्वी मित्रांनो आता जो ग्रुप डी चा निकाल लागलेला आहे तर त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचं जे आहे ते सिलेक्शन झालेलं आहे, तर त्या सर्वांचे मित्रांनो अभिनंदन. तुम्ही कमेंटमध्ये मेसेज करतात, टेलिग्रामला व्हॉट्सअपला मेसेज देत आहे, तुम्हा सर्वांचे मित्रांनो अभिनंदन. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे, तर मित्रांनो त्यासाठी व्यवस्थित जे आहे ती पुढची प्रक्रिया करा. तर मित्रांनो तुम्ही अजून तुमचा निकाल पाहिला नसेल तर निकाल कसा पाहायचा ते आपण पाहूयात. आणखी एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, आगामी परीक्षांसाठी तुम्ही जर तयारी करत असाल त्याच्यामध्ये पुरवठा निरीक्षक असेल, झेडपीची काही राहिलेली पदं असेल, त्यानंतर मित्रांनो आदिवासी विभाग भरती असेल, तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही मॉक टेस्ट आणि इतर स्टडी मटेरियल बॅचेस तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर, ते डाउनलोड करून मित्रांनो तिथे तुम्ही अभ्यास जो आहे तो करू शकतात. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत एक आवाहन करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो पहा, गट ड आणि गट ट संवर्ग पदभरती परीक्षार्थींना परीक्षार्थी किंवा उमेदवारांना जाहीर आवाहन. तर याच्यामध्ये म्हटले राज्याचे सार्वजनिक आरोग्य विभागातील गट क आणि ड संवर्गातील पदांसाठीची ऑनलाईन परीक्षा तीन टप्प्यात यशस्वीरित्या पार पडल्यानंतर परीक्षेचा अंतिम निकाल विभागाच्या म्हणजे मित्रांनो या वेबसाईटवर जे आहे ते ही महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तसेच मित्रांनो नॅशनल हेल्थ मिशनची जी वेबसाईट आहे महाराष्ट्राची तर त्याच्यावर देखील उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो आता पहा निकाल कोणकोणते लागलेले आहेत आपण पाहूयात. तर इथे पहा मित्रांनो ग्रुप डी मध्ये जे निकाल राहिले होते, ग्रुप डी मध्ये मित्रांनो वेगवेगळे प्रकारची पदं होती. याच्यामध्ये गट ड फक्त वर्ग चार काही पदं होते आणि सिव्हिल सर्जन म्हणजे मित्रांनो शल्यचिकित्सक या विभागामध्ये किंवा या हॉस्पिटलला जास्त करून फॉर्म होते. त्याच्यानंतर नियमित क्षेत्र कर्मचारी, नियमित क्षेत्र कर्मचारी, हंगामी फवारणी कर्मचारी आणि बाकीचे अकुशल त्याचे तर अगोदरच लागलेले आहे. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो सिव्हिल सर्जन सोलापूर, त्याच्यानंतर सातारा, हे सिव्हिल सर्जन मध्येच मित्रांनो जास्त करून विद्यार्थ्यांनी जे आहे ते फॉर्म भरलेले आहे ग्रुप डी चे किंवा क्लास फोर चे. ठीक आहे, तर याच्यामध्ये पुणे, वाशिम लागलेले आहे, वर्धा, उल्हासनगर, ठाणे, सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी, रायगड, परभणी, पालघर, नाशिक, त्याच्यानंतर नंदुरबार, नांदेड, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, त्याच्यानंतर मित्रांनो हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, त्यानंतर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती, अकोला, त्यानंतर अहमदनगर. अशा प्रकारे मित्रांनो हे सिव्हिल सर्जन ग्रुप डी चे मित्रांनो निकाल आहेत. ठीक आहे, जवळपास सगळे लागलेले आहे मित्रांनो. याच्यामध्ये पहा किती एकूण किती विभाग होते तर पस्तीस विभाग याच्यामध्ये एकूण आहे, चौतीस विभाग हे जे आहे मित्रांनो ट्रान्सपोर्ट पुणेचं हे एक वेगळं आहे, तर त्याचा देखील निकाल जो आहे तो लागलेला आहे. आता मित्रांनो हे एक डागा हॉस्पिटल म्हणून नागपूरचं, तर त्याचा देखील निकाल लागलेला आहे. आणखी मित्रांनो ग्रुप डी मध्ये पहा हे पुणेचं आता जे आपण बोललो ते निकाल लागलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मेंटल हॉस्पिटल जे आहेत तर मेंटल हॉस्पिटल ठाणे, त्याच्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर मित्रांनो नागपूर, त्यानंतर पुणे, त्यानंतर पहा D D H S Pune, त्यानंतर मित्रांनो D D H S Nashik आणि मुंबई. हे तर मित्रांनो आपण सकाळीच पाहिलं, हे निकाल जे आहे ते सकाळीच लागलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आरोग्य विभागामधील गट ड चे सर्व निकाल जे आहेत ते लागलेले आहे. तर मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालं असेल, वेटिंगला असाल तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. आणि मित्रांनो तुम्हा सर्वांचे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे अभिनंदन. आता पुढची प्रक्रिया मित्रांनो कशी असेल, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण डॉक्युमेंट्स कुठले कोणते कोणते लागतात ते आपण कव्हर केलेले आहे, परंतु तरी मित्रांनो आवश्यकता असेल तर खाली कमेंटमध्ये टाका. पुन्हा एक व्हिडिओ मी घेऊन येईल, त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिटेलमध्ये मार्गदर्शन जे आहे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत करण्यात येईल, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला काही अडचण येणार नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो गट ड चा ग्रुप डी चा निकाल लागलेला आहे. ग्रुप सी चे मित्रांनो काही पोस्ट राहिलेले फिजिओथेरपिस्ट वगैरे, तर त्यांचा देखील निकाल जो आहे तो आज रात्रीपर्यंत मित्रांनो येऊन जाईल. ओटी असिस्टंट वगैरे बाकी आहे. आणि तुम्ही निकाल जो आहे मित्रांनो इथून डाउनलोड करू शकतात पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, किंवा मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे ऑफिशियल साईट, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. इथे देखील निकाल जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आले आहे. ठीक आहे. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असेल, काही मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालं असेल, वेटिंग लिस्टला असेल किंवा डॉक्युमेंट बाबत तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्व कव्हर करूया. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.